आता जर कर्नाटक सरकार अस्तित्वात आल्यानंतर सर्वसाधारण 6 महिन्याच्या आतच निरनिराळ्या खात्यामध्ये नोकरांनी भरती करायची आहे अशा एक टूम उठली आणि अशी टूम उठल्यानंतर काही खात्यामध्ये सरकारी नोकरी भरती करायची आहे म्हणून काही लोकांशी संपर्क साधण्यात आला. याच्यामध्ये काही मंत्र्यांच्या खात्याकडे किंवा त्या एम्प्लॉयमेंट खात्यामध्ये ज्यांनी नाव नोंदवलं होतं त्यांच्याशी प्रत्यक्ष संपर्क साधण्यात आला. त्याच्यापैकीच काव्या येळ्ळूर ही गंदीवाडची एक मुलगी होती आणि अशा पद्धतीनं संपर्क साधत असताना अनेक लोकांची फसवणूक केली गेली असल्याचं मला जाणवायला लागलं, कानावर यायला लागलं. पण हे पुराव्याशिवाय कुठेही बोलता येणार नाही म्हणून मी गप बसलो होतो. पण ज्या वेळेला काव्या येळ्ळूरच्या हातामधून काव्या येळ्ळूरकडून त्यांनी गंदीवाडमध्ये मंजुनाथ मलसंगी नावाच्या एका माणसानं 4.5 लाख तिला नोकरी लावतो म्हणून, त्याचप्रमाणे तिच्या भावाला नोकरी लावतो म्हणून 1 लाख रुपये घेतले, 5.5 लाख रुपये घेतले. आणि ह्या 5.5 लाखाच्या बदल्यात एप्रिल महिन्याच्या 2024च्या एप्रिल महिन्यामध्ये तिच्याकडे एक पत्र पाठवलं जे महिला बाल कल्याण खात्याच्या मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या सहीचं होतं आणि त्याच्यामध्ये तुझी जी काय कागदपत्र आहेत ते कागदपत्र सगळी हजर कर आणि तुला अमुक खात्यामध्ये नोकरी देण्यात आलेली आहे अशा पद्धतीचं एक पत्र होतं. हे पत्र आल्यानंतर ती गप बसली आणि त्याच्यानंतर काही थोड्याच दिवसामध्ये तहसीलदार कार्यालयामध्ये एकाची आत्महत्या झाली आणि ती आत्महत्या यांच्याशी संबंधित होती अशा वाटल्या कारणानं पुन्हा त्यांना या काव्या येळ्ळूरला फोन करून सांगण्यात आलं की नाही, याच्या तहसीलदार खात्यामध्ये तहसीलदार ऑफिसमध्ये जो माणूस मेला त्यामुळं मॅडमला त्रास झालेला आहे आणि जरा थोडे दिवस थांब, तुला पुन्हा दुसरा आदेश, हा पहिला आदेश रद्द करून दुसरा आदेश आम्ही देणार आहे. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला मार्च एप्रिल महिन्यामध्ये पुन्हा 2025 सालामध्ये ते काव्यानं 5.5 लाख रुपये दिलेले असल्या कारणानं स्वतःच्या भावाला नोकरी लावण्यासाठी आणि स्वतःसाठी ज्यावेळेला चालू केलं त्यावेळेला पुन्हा तिला एक आदेश देण्यात आला आणि हा आदेश देण्यात आल्यानंतर हे काही प्रमाणामध्ये लोकांच्या मध्ये चर्चा व्हायला लागली आणि ही चर्चा ज्या वेळेला महिला बाल कल्याण खात्याच्या सचिव म्हणजे मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या कानावर गेल्यानंतर त्या ठिकाणी लक्ष्मी हेब्बाळकर यांनी मी ऑलरेडी स्वतःहून कंप्लेंट दिलेली आहे, माझ्या कुठच्याही माणसाच्या हातामध्ये पैसे देऊ नका, माझ्या खात्यामध्ये काही भरती करायची नाही असं घोषित केलं आणि स्वतः कंप्लेंट केली आहे असं सांगितलं. पण कित्तूर पोलीस स्टेशन कडून ज्या वेळेला काव्या येळ्ळूरला तुझी जी काय माहिती आहे ती सगळी दे म्हणून सांगण्यात आलं. कित्तूर पोलीस स्टेशनला किमान 4 ते 5 वेळाला त्यानं तिच्याकडे कागदपत्र दिली. असं असून सुद्धा कित्तूर पोलीस स्टेशनमध्ये तिच्या वतीनं कोणतीही FIR नोंद करण्यात आली नाही. महिला बाल कल्याण खात्याच्या लक्ष्मी हेब्बाळकर यांनी सांगितलेलं होतं त्यावेळेला ती FIR करण्यात आली नाही. आणि ज्या वेळेला काव्या येळ्ळूरचे पैसे वसूल होत नाहीत म्हणून तिनं मुख्यमंत्र्यांपासून सगळ्या ठिकाणी तक्रारी करायला चालू केल्या. त्याच्यापैकी एक प्रत जी होती बैलहोंगलच्या DYSP गेली होती. त्या DYSP ज्या दिवशी ती प्रत मिळाली आणि त्यांनी ज्या वेळेला नोटीस दिली त्याच दिवशी कित्तूर पोलीस स्टेशन मधून विठ्ठल परदपनावर नावाच्या एका माणसाच्या नावानं एक FIR नोंद करून घेण्यात आली आणि पुन्हा एकदा ह्या काव्या येळ्ळूरला तू कागदपत्र दे म्हणून सांगण्यात आलं. कित्तूर पोलीस स्टेशनवर कुणाचा तरी पोलिसांच्यावर दबाव आहे आणि तो दबाव असल्या कारणानं ह्या मंजुनाथ मलसर्जे आणि त्या संगनगौडा पाटील, ज्याची अत्यंत जवळीक हे महिला बाल कल्याण खात्याच्या मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्याशी आहे असं असल्याचं सांगितलं जात आहे. त्याचे फोटो आम्हाला दाखवण्यात आले होते. त्याच्यापैकी एक फोटो मी तुम्हाला माझ्या प्रतिनिधींना दिलेला आहे. तर त्या संगनगौडाच्या मार्फत हे पैसे त्या मंजुनाथ मलसर्जीने घेतले आणि ह्या सगळ्या लोकांची फसवणूक केली. आणि हे फसवणूक केली हे ज्या वेळेला कित्तूर पोलिसांच्या लक्षामध्ये आलं, त्यावेळेला त्यांनी ह्या सगळ्यांच्यावर दबाव घातला आणि 75% पैसे तुम्ही घ्या, 25% पैसे तुम्हाला मिळणार नाहीत आणि ही केस रजिस्टर झाली तर तुम्हाला अजिबात पैसे मिळणार नाही, अशा पद्धतीचा दबाव घालून ही केस दाबायचा प्रयत्न चालू केला. तर ही केस दाबायचा काही जणांनी दबावाला बळी पडून पैसे घेतले. पैसे घेतले ते 75% घेतले, 25% पैसे त्यांना मिळाले नाही. खरं ते जे काय बॉन्ड पेपर लिहून घेतलेला आहे कित्तूर पोलिसांनी दबाव घालून, त्याच्यामध्ये 25% रोख मिळाले असं लिहिलेलं आहे. तर रोख मिळाले म्हणून ज्या ज्या लोकांनी लिहून दिलेला आहे त्या लोकांची जर नार्को अनालिसिस टेस्ट केली तर तो पैसा कित्तूर पोलीस आणि इतर कुणीतरी तो खाल्लेला आहे हे लक्षात घ्या. दुसरं, काव्या येळ्ळूरवर वाटेल तेवढा दबाव घालून काव्या येळ्ळूरनं कोणत्याही परिस्थितीत मी दबावाला बळी पडणार नाही, मी केस करणारच म्हणून ज्या वेळेला सांगितलं त्यावेळेला पुन्हा एकदा आजच तिला नोटीस देण्यात आलेली आहे, तुझी कागदपत्र जी काय आहेत ते 7 दिवसाच्या आत हजर कर. कारण ही नोटीस देत असताना सुद्धा तिथं हलकटगिरी काय केलेली आहे कित्तूर पोलिसांनी, त्यांच्या तारखेप्रमाणे 5 तारखेचे नोटीस 7 दिवसामध्ये दे म्हणून सांगायचं आहे कागदपत्र, ते 12 तारीख संपते, ते 12 तारखेला आणून नोटीस दिलेली आहे. म्हणजे तारीख त्यांची मुदत संपल्यानंतर नोटीस दिलेली आहे. म्हणजे इथं प्रत्येक ठिकाणी कित्तूर पोलिसांचा खोटे पुरावे तयार करण्याचा प्रयत्न दिसून येतोय. याच्यावरून त्याच्यावर कोणाचा तरी दबाव आहे, ही केस करू नये आणि हे जे काय प्रकरण आहे हे इथल्या इथं दाबलं जावं असा कुठं तरी वरून वरदहस्त असल्याशिवाय कित्तूर पोलीस हे काम करेना झाले. त्यामुळे हे कित्तूर पोलीस आणि नंदगड पोलिसांचं ज्या वेळेला षडयंत्र आमच्या लक्षात आलं, गुन्हे नोंद करायचंच नाही, त्यावेळेला आम्ही खानापूर न्यायालयामध्ये ऑलरेडी ही तक्रार दाखल केलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये त्याचा आणखी पुढचं जे काय आहे ते आम्ही सुरू करणार आहे. एवढंच नाही तर आणखी काही इथं प्रमाद घडलेले आहेत, ते प्रमाण आम्ही पुढच्या निरनिराळ्या खात्यांना कळवलेले आहेत. त्या खात्याकडून ज्या वेळेला आम्हाला पुन्हा काही उत्तरं येईल त्यावेळेला पुन्हा एकदा प्रेस मीट घेऊन इथं नेमकं काय घडलेलं आहे याच्यामध्ये आम्ही सगळं तुम्हाला सांगू.
तर नाव सांगा. नाव सांगा.
मी जयंत मुकुंद तिनेकर, तुमच्या सगळ्या लोक वृत्तपत्र प्रतिनिधी किंवा माध्यम प्रतिनिधीच्या समोर 15 वर्षानंतर आलोय. कारण 15 वर्षापूर्वी मी बोगस म्हणजे बनावट मुद्रांक घोटाळ्याच्या निमित्तानं सगळ्या पत्रकारांच्या समोर राहत होतो. आता या 15 वर्षामध्ये जे नवीन पत्रकार आले त्यांना माझी ओळख नाही आहे, त्यामुळे पुन्हा एकदा.